नमस्कार. बेडगमधील सर्व सुज्ञ मतदार बंधू बंधू भगिनींना मी असं आवाहन करतो की आपल्या महाराष्ट्रातील या पुरोगामी महाराष्ट्रातील महाराष्ट्र शिल्पकार स्वर्गीय मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण साहेब, महाराष्ट्राचे भाग्यविधाते स्वर्गीय मुख्यमंत्री वसंतराव दादा पाटील यांच्या स्वप्नातील महाराष्ट्र, यांच्या दूरदृष्टीतील महाराष्ट्र आपल्याला जीवन ठेवण्यासाठी ही हुकुमशाही नष्ट करून, ही भ्रष्टशाही नष्ट करून लोकशाही आणण्यासाठी सर्वांनी येत्या बुधवारी म्हणजे वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सर्व माता भगिनींनी, सर्व तरुण वर्गाने व सर्व पुरुष मंडळींनी सर्वांनी आपला मतदानाचा हक्क बजावावा असं मी तुम्हाला कळकळीचं आवाहन करतो. मिरज विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार माननीय श्री तानाजीदादा सातपुते यांना विजयी करण्याचं आवाहन मी सर्वांना करत आहे. याचे कारण म्हणजे विद्यमान आमदार गेली पंधरा वर्षाला आपल्या मिरज विधानसभा मतदारसंघात प्रतिनिधित्व करतात. त्यांच्या दैवयोगानं, त्यांच्या सुदैवानं त्यांना पालकमंत्रीपद मिळालं, कॅबिनेट दर्जाची पदं मिळाली, पण त्यांनी फक्त विकास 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 म्हणून जो बोंबाटा चालू केला आहे, त्यांनी फंड आणला काय? तर मी म्हणतो आणला आहे, कारण त्यांनी बोर्ड मोठे मोठे कोटीचे बोर्ड लावल्यात. दोन हजार कोटीचा विकास केला असं मिरज विधानसभा मतदारसंघात त्यांनी छाती टेकून सांगतात केला. याचा विकास करण्याचं काम आता ज्यावेळी जे भाजप सरकार सत्तेत आलं महाराष्ट्रात, त्यांनी एक नवा पायंडा काढला आहे की फंड आणणे, आम्ही फंड विकत घेतला. ही बी जे पी जे आमदारांचे बगलबच्चे म्हणतात आम्ही फंड विकत आणला. अरे फंड विकण्याची भाषाही करतात, दहा दहा वीस वीस तीस तीस चाळीस टक्के कमिशन देऊन फंड विकत आणला म्हणून सांगतात. दोन हजार कोटी जर फंड आणला असेल तर कमीत कमी ते वीस ते तीस टक्के कमिशन धरलं तर सहाशे कोटी रुपये या सुरेशभाऊ खाडे यांनी मिळाल्यात. यांचा स्वतःचा बिझनेस आहे कंस्ट्रक्शन कंपनी, आणि कंस्ट्रक्शन कंपनी त्यांचं ब त्यांच्या घरच्यांचं बिझनेस चालवणे आणि ब बगल बिझनेस चालवण्याचं एकच मुग ध्येय आहे. त्यामुळे त्यांनी व्यवसाय म्हणून फंड आणतात, विकास म्हणून आणत नाहीत. जर विकास म्हणून जर फंड आणला असता तर त्या कामाची, रस्त्याची कामं असतील, इमारतीची कामं असतील, तर त्यांनी गुणवत्ता तपासली असती. आता राहिलं मी बाहेरलं न बोलता आमच्या बेडग गावावर बोलतो. आमच्या बेडग नगरीमध्ये पंधरा बूथ आहेत, जवळपास पंधरा हजार आमचे मतदार आहेत. बेडगच्या सुज्ञ जनतेनं आता मतदान करताना विचार केला, ज्यावेळी ई व्ही एम मशीन तुमच्या समोर येईल, ज्यावेळेला ब बटन दाबण्याचं ज्यावेळेला तुमच्या समोर मनात तुमच्या विचार येईल, त्यावेळेला तुम्ही बारकाईने विचार करणं गरजेचं आहे. आपण बेडगेत काय काय मिळवलं आणि काय काय गमावलं आहे. कारण बेडगमध्ये एक ते प जवळ जवळपास पंधरा बूथ आहेत. आता जिल्हा परिषद शाळा नंबर एक बुथापैकी जिल्हा परिषद शाळा नंबर एकमध्ये चार बूथ आहेत. चार बुथावर जाणार सुज्ञ मतदार माता भगिनींना मी विनंती करतो, ज्यावेळेला तुम्ही तिथं मतदानात जाल, ई व्ही एम मशीन तुमच्या समोर येईल, त्यावेळेला विचार करा. अगोदर आपल्या जुन्या गावातील जे राजकारणी लोक होते, जे आपले नेते मंडळी होते या सांगली जिल्ह्यातले मिरज तालुक्यातील, त्यांनी शाळा कशी बांधली होती, शाळेची क्वालिटी कशी होती. शाळा परवाच पाडून दुसरी बांधलेली आहे. परवा जवळजवळ नवीन जी शाळा झाली त्या शाळेला दोन कोटीच्या आसपास फंड खर्च केला आहे. आणि परवा तुम्ही बघितलं असेल बघितलं असेल आणि मीडियाने देखील समोर मांडलं होतं शाळेची गळती. मग शाळा बांधून एक वर्ष झालं तर मग शाळा गळते. मग ते तुम्ही विचार करा, हे भ्रष्टाचाराचं जिवंत उदाहरण जिल्हा परिषद शाळा नंबर एक. त्या एक नंबर शाळेत जाणाऱ्या सर्व मतदार बंधूंना मी विनंती करतो की यांनी फंड आणला तर आणलाय, पण यांचं यांचं उदरनिर्वाह, यांचा व्यवसाय चालवण्यासाठी फंड आणला आहे. तीस तीस चाळीस टक्के कमी कमिशन खाल्ले. जे ठेकेदार आहेत बांधकाम करणारे, ह्यांच्यावर अजिबात यांचं निर्बंध नाही. डोळेझाकपणे जाणून बुजून करतात, कारण त्यांची बगलबच्चेच ठेकेदार आहेत, त्यांचे बगलबच्चेच ते त्यांच्या माणसांना, जवळच्या माणसांना ठेके देतात आणि पैसे मिळवतात. पैसे मिळवणे एकमेव साधन आहे. त्यांचा उद्देश आहे सत्तेतून पैसा मिळवणे, परत पैशातून परत सत्ता मिळवणे. आता तुम्हाला सांगायचं झालं असेल, अनेक जिल्हा परिषद शाळा नागोरवाडीमध्ये एक बूथ बूथ आहे, जवळ दोन बूथ आहे तिथं. तुम्हाला जिल्हा परिषद शाळा नागोरवाडी जाताना जो रस्ता आहे तो रस्त्याची अवस्था काय आहे, आता जे डो इलेक्शन जवळसमोर फक्त जी सी बीनं ब्लेड भरून रस्ता केला आहे. शाळेची इमारत देखील जुनी आहे. ते देख करताना देखील सर्वांनी डोळ्यासमोर ते शाळेचा विकास काय झाला आहे किंवा आपल्या ह्याचा विकास काय ते डोळ्यासमोर ठेवून मतदान करणं गरजेचं आहे. त्यावेळेला तुम्ही तुम्हाला निश्चित वाटेल की आपले तानाजीदादा सातपुते यांचं दोन नंबरचे मशाल चिन्ह आहे, त्या मशाल चिन्हाला तुम्हाला मतदान करू वाटेल आणि तसंच करावं असं मी कळकळीचं आवाहन करतो. त्यानंतर खारा वस्ती शाळा, खाडे वस्ती शाळा, ह्या शाळांचा देखील तुम्ही विचार करा. तेथील देखील सुज्ञ मतदार बंधूंनी विचार करावा आणि मतदान करावं. काय झाले. त्यानंतर जातो तुम्ही जिल्हा परिषद शाळा सानपवस्ती, सानपती शाळेचं नाव घेतलं तर साहजिकच आम्हाला स्वर्गीय कुंभार गुरुजींची आठवण येते. कुंभार गुरुजींनी सुरुवातीला ज्यावेळेला आम्ही विद्यार्थी दशेत होतो, लहान होतो, त्यावेळेला जे एका झोपडीत शाळा चालू केली, त्यानंतर शाळा बांधली आणि त्यानंतर कुंभार गुरुजी असतील, माळी गुरुजी असतील, पाटील गुरुजी असतील, कोरे गुरुजी असेल, ती शाळा वाढवण्याचं काम केलं. त्या शाळेतील सानप सानप कंपनीतील दानशूर मंडळी असतील, पाटील असतील दानशूर मंडळी, आणि शाळेच्या सर्व पालकांनी मिळून शाळेला एक भौतिक सुविधा पुरवण्यासाठी लोकवर्गणीतून चांगलं मोठी शाळा बांधली आहेत. शिवराम बाळगोंड पाटील यांच्या स्मरणार्थ प्रमोद विश्वनाथ पाटील यांनी शाळेसाठी हॉल बांधलेला आहे. त्यानंतर परवाच जिल्हा परिषद सदस्य फंडातून, बी जे पीच्या फंडातून एक शाळेसाठी एक हॉल बांधला आहे. त्या हॉलमध्ये एक अद्ययावत ग्रंथालय करण्याचा शाळेचे मुख्याध्यापक कोरे सरांनी प्रयत्न केला, पण ती शाळेची इमारत इतकी नि निकृष्ट दर्जाची आहे, इमारत गळती आहे, शाळेतली पुस्तकांचं गळून पुस्तक खराब झाले आहेत, हे स्वतः आम्ही साक्षीदार आहे. तिथे कोरे सर साक्षी, सगळे पालक साक्षी आहेत. त्या पालकांना एक विनंती करतो, असलं निकृष्ट काम थांबवायचं, असलं भ्रष्ट कारभार थांबवायचं. त्या शाळेत ज्या दोन बूथवर जे मतदान करायला जाणारी मतदार आहेत त्यांनी निश्चितपणे या भ्रष्ट खा आमदाराला पाडून हे एक चांगला शेतकरी वर्गातील एक युवा आणि एक आपला भूमिपुत्र तानाजीदादा सातपुते यांच्या मशालीने चिन्ह पुढं मतदान मतदान करणे मी त्यांना आव आवाहन करतो. तसेच गौरदेवडी शाळा असेल, खाडेवस्तीची शाळा असेल आणि जिल्हा परिषद शाळा मुलींच्या शाळेमध्ये आमच्या दोन बूथ आहेत राजवाड्यामध्ये आणि राजवाड्याच्या हॉलमध्ये एक बूथ आहे. ज्यावेळेला मुलींच्या शाळेत तुम्ही मतदानाला जाल, मी माता भगिनींना जरूरपणे असं विनंती करतो, आपल्या माता भगिनी महिलांच्यावर काय अत्याचार आहेत. परवाच बदलापूरमध्ये एका चिमुरड्या शाळेत शिकणाऱ्या मुलगीवर ज्या मु आपण लहान मुलं घरात असले तर बलात्कार, अत्याचार हे शब्द काढायला आपल्याला लाज वाटते, नको वाटतं, आपल्याला भीती वाटते, लहान मुलं काढायला नको. अशा एका शाळेत शिकणाऱ्या मुलगीवर तिथल्या बी जे पीच्या आर एस एसच्या संस्था चालकाच्या शाळेमध्ये अत्याचार झाला, बलात्कार झाला आणि ती प्रकरण दा न्याय मागण्यासाठी जेव्हा ती मुलगी गेली, तिची आई गेली त्या पोलीस स्टेशनमध्ये, ह्या नालायक गृह भ्रष्ट गृह गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रकरण दाबून ठेवण्यासाठी प्रयत्न केला. मग त्यामुळे या मुली शाळेत जाणाऱ्या मतदारांनी विचार केला पाहिजे, मतदान कुणाला टाकायचं. त्यासाठी या बी जे पीला हरवणं गरजेचं आहे. ही काळाची गरज आहे. संविधान टिकवायचं असेल, लोकशाही टिकवायचं असेल, आपल्या जनतेचे या <clears throat> राज आणायचं असेल तर निश्चितपणे महाआघाडीचे अधिकृत उमेदवार तानाजी दादा यांच्या मशाल या चिन्हावर दोन नंबरचे चिन्ह आहे, विक्टरी चिन्ह आहे दोन नंबरच्या या चिन्हावर सर्व सुज्ञ मतदार बंधू भगिनींना मतदान करणं गरजेचं आहे, असं मी सर्वच बेडगमधील मतदारांना आवाहन करतो. राहिला विषय इत इतर विषयाचा, तर जे जे आंदोलन के केले गेले मराठा समाज आरक्षणासाठी, धनगर समाज आरक्षण असेल, इतर न्याय हक्कासाठी असेल, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला संविधान दिलं, लोक लोकशाहीचा अधिकार दिला, कोणत्याही भारतातील नागरिकाला लोकशाही मार्गाने आंदोलन करण्याचा अधिकार आहे. तो आंदोलन करत असताना आमच्या मराठा समाजासाठी विविध आंदोलन झाले, पण मराठा समाजाचे जे क्रांतिकारी संघर्ष योद्धा माननीय श्री मनोजदादा जरांगे पाटील आंतरवाली सराटीमध्ये जे आंदोलन करत होते, न्यायमार्गाने करते, शांततेमार्गाने उपोषण करते, त्यावेळेला त्यांच्यासोबत त्यांना पडे आमचे माय माऊली होता. पण या हिटलरवादी ज्यावेळेला ना जालियनवाला बाग हत्याकांडामध्ये ज्या जनरल डायरनं आपल्या भारतीयांच्यावर स्वातंत्र्यासाठी जे लढा देणाऱ्या भारतीयांच्यावर अत्याचार केला, लाठीचार्ज केला, सेम तसाच लाठीचार्ज या गृहमंत्र्यानं आपल्या मराठा बांधवावर केला, आपल्या मायमाऊलीचं रक्त सांडले. या रक्ताची शपथ आहे तुम्हाला सर्व समाज बांधवांनी, इतर समाज सर्व समाज बांधवांनी ते समोर डोळ्यासमोर मतदान करताना चित्र तुमच्या डोळ्यासमोर आलं पाहिजे आणि मतदान करताना या भाजपच्या आमदाराला गाडणं गरजेचं आहे. ज्यावेळेला मराठा आरक्षणाचा विषय विधानभवनात चालू होता, ज्यावेळेला आमचे मनोजदादांच्यावर एस आय टी नेमून चौकशी करत होते, त्यावेळेला सुरेश खाडे बाक वाजवते, म्हणजे मनोजदादांच्या कारवाई करण्यास समर्थन करतोय. आणि ज्यावेळेला मराठा आरक्षणाचा मुद्दा एकनाथ शिंदे साहेब ज्यांनी फसवलं, मुंबईमध्ये ज्यावेळेला आम्ही मराठा समाज गेलो होतो आंदोलन मागण्यासाठी, जवळ अडीच ते तीन कोट समाजबांधव एकत्र आले, त्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराजांची पायाची शपथ घेऊन आरक्षण दिलं म्हणून जाहीर केलं आणि ते आरक्षण त्यांनी परत घुमजाव करून आमच्याकडे काढून घेतलं देवेंद्र फडणवीसच्या सूचनेप्रमाणे. ते एकनाथ शिंदे ज्यावेळेला विधानभवनामध्ये मराठा आरक्षण चर्चा करतो त्यावेळेला सुरेश खाडे झोपा काढत होते, स्वतः व्हिडिओवाल्या मीडियाने दाखवले, मी काही आरोप करत नाही. मग अशा झोपा काढणाऱ्या आमदाराला घरी झोपवणं गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला तानाजीदादा गरजेचं आहे. तानाजीदादा का? तानाजीदादा ह्याच्या अगोदर कोणत्याही येत नव्हता, एक पक्षाचा एकनिष्ठ कार्यकर्ता आहे. दोन हजार चौदा साली त्यांनी शिवसेनेच्या आदेशावर निवडणूक लढली, पण ते थो त्यांना थोडीफार मतांना त्यांना परा त्यांचा पराभव झाला. पण ज्यावेळेला मागच्या वेळेला देखील आमचे महाआघाडीचे उमेदवार स्वाभिमान शेतकरी संघटनेने जे लढले बाळासाहेब होनमोरे, त्यांना देखील ह्या सुरेश खाडेंनी पालापाचोळा असं संबोधलं. आता मिरजेचा विकास करायला तर मिरजे छत्रपती शिवाजी महाराज रोडची अवस्था काय आहे, मिरज सुधार समिती आंदोलन करत होते, मिरज छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमची अवस्था काय, एवढी योग आमच्यामध्ये चांगले खेळा खेळाडू आहेत, पण त्यामध्ये गेली पाच महिने झालं पाणी साचलं आहे. आता मी शेतकऱ्यांच्या प्रश्नावर मुद्दा घेतो. आज सुरेश खाडेंचे कार्यकर्ते असे म्हणतात की आमच्या सुरेश खाडे यांनी गेली पाच महिने झालं, गेली वर्षभर कॅनॉल चालू ठेवला आहे. अहो मी तुम्हाला सांगू इच्छितो, ही म्हैसाळ योजना आणली कोणी? ह्या म्हैसाळ योजने खरे जनक आहेत स्वर्गीय मुख्यमंत्री वसंतराव दादा पाटील, स्वर्गीय आमदार विठ्ठलदाजी पाटील, तदनंतर स्वर्गीय आर आर आबा असतील, स्वर्गीय पतंगराव कदम साहेब असतील आणि अजितराव घोरपडे सरकार यांनी या योजनेला चालना दिली. तुम्हा आमच्या शेतामध्ये वडिलोपार्जित शेती आहे, आमच्या घरात देखील माझ्या माझ्या शेती आहे. आमच्या आजोबा कैलास जयंतरावजी पाटील यांनी शेत जमीन विकत घेतली, त्यामध्ये विहीर काढली, विहीर काढली, ते आज तागात विहीर आहे, ते विहिरीमध्ये मोटर आहे त्यांनी बसवलेली. मग त्यांनी त्यावेळेला हे केले. आज जर मी त्यांचा नातू म्हणून एक वारसदार म्हणून जर विहिरीची मोटर चालू केली तर मी पाणी सोडलं म्हणायचं नाही, ते आजोबांची कृपा आहे. ज्या जुन्या लोकांनी म्हैसाळ योजना आणली त्यांची कृपा आहे. सो महाराष्ट्राचे भारताचे केंद्रीय मंत्री माजी केंद्रीय मंत्री प्रति प्रतिकदादा पाटील यांनी या योजनेला या मान्यता घेऊन दिली. बाराशे कोटी रुपये मोठा फंड झाला दिला, त्यामुळे जतपदी योजना कार्यान्वित झाली. सुरेश भाऊ खाडे मान्य तुम्ही पाणी चालू करताय हे करताय, पण ज्यावेळी गेली पाच महिने झालं आमचा शेतकरी बांधव, विशेषतः बेडग नाही बांधव, ह्या वर्षी बेडगमध्ये द्राक्ष शेतकरी हवालदिल झाला आहे. गेली दोन तीन वर्ष कोरोनाच्या मागं असेल किंवा ह्या द्राक्षांच्या किम खतांच्या किमती, औषध किमतीमुळं शेतकरी पूर्णपणे हवालदिल झाला आहे. <coughs> दोन एक एकर द्राक्षबाग जर पिकवायला झाले तर खतं औषधं यांचा खर्च दोन लाखाच्या आसपास आहे. तुम्ही अठरा टक्के जी एस टी घेता एक लाखामागं, म्हणजे एकरी छत्तीस हजार रुपये जी एस टी घेता, तुम्ही सहा हजार रुपये पी एम किसान अनुदान देता, म्हणजे महिन्याला रोज पाचशे रुपये अनुदान देता. हे म्हणजे शेतकऱ्याची क्रूर चेष्टा करता तुम्ही, असं मला तुम्हाला सवाल आहे. कारण ज्यावेळेला आम्ही का मजुराला पगार देतो त्यावेळेला सातशे आठशे रुपये बॅगात मजूर क पगार घेतो आणि तुम्ही शेतकऱ्याला पाचशे रुपये अनुदान देता. गेली पाच महिने तुम्हाला दिसलं नाही की बे बेडग असेल, मिरज तालुका असेल किंवा सांगली जिल्हा असेल, अवकाळी पावसानं थैमान म्हणले, एक हंगाम वाया गेला आहे, द्राक्षबाग पीक हंगाम गेला आहे. शेतकरी बागा तोड्या जवळपास ह्या वर्षभरात बेडगेत पंधराशे एकर बा द्राक्षबाग तोड झाली आहे. शेतकऱ्यांना आत्महत्या करण्याची वेळ आली आहे, कर्जबाजारी झाला आहे. तुम्हाला का वाटलं नाही असं की जे घाई गडबडीत निर्णय तुम्ही घेतला, लोकसभेमध्ये तुम्ही दारून पराभव झाल्यावर लाडकी बहीण योजना आणला, त्याला तुम्हाला असं का वाटलं की शेतकऱ्यांच्या बागांना अनुदान द्यावं, यांची कर्जमाफी करावं? त्यामुळं अशा या भ्रष्ट बी जे पीला जर घा घालवायचं असेल तर तुम्हाला तानादाशिवाय पर्याय नाही, तानादाच्या मशाला चिन्हाकडून मतदान करावं असेल असं मी त्या सर्वांना आवाहन करतो. आता राहिली लाडकी बहीण योजना, तुम्हाला आत्ता लाडकी बहीण योजना, आम्हाला लाडकी बहिणीपेक्षा सुरक्षित बहीण गरजेचं आहे. सुरक्षित बहीण गरजेचं असं का म्हणतो मी? आपल्या दिवसाढवळ्या आपल्या महाराष्ट्रामध्ये असेल, भारतामध्ये महिलांचे अत्याचार होते, मणिपूर दुर्घटना असेल, बदलापूर दुर्घटना असेल, कोल्हापूर जिल्ह्यातील दुर्घटना असेल किंवा खंडेराजुरी गावात झालेली दुर्घटना असेल, ह्यामध्ये महिलांच्यावर बालचिमुकले अत्याचार आणि असेच कित्येक घटना दाबून ठेवल्या जातात. तुम्ही लाडकी बहीण म्हणून पंधराशे रुपये देत आहे, पण आमच्याकडून आमच्या खालच्या खिशातून पैसे काढताना वरच्या खिशात घालण्याचा प्रकार आहे हो. तुम्ही महागाई किती वाढवली, डाळीची दर वाढवला मान्य आम्हाला, पण तुम्ही शेतकरी हरभऱ्याला दर दिला, सोयाबीनचं तेल वाढलं मान्य करो, विकत आम्ही मान्य घेऊ, पण सोयाबीन दर एकतीसशे बत्तीसशे रुपये दर ठेवता आणि तुम्ही हेच फडणवीस साहेब दोन हजार चौदा साली ज्यावेळी विरोधी पक्ष नेते होते त्या सोया सोयाबीन हमी भाव आम्ही आठ हजार द्यायला पाहिजे असं तुम्ही काँग्रेस आघाडी सरकार विरुद्ध भांडत होता. आता का तुम्ही देत नाही? तुमच्या आता सगळं सरकार आहे, केंद्र सरकार तुमच्याजवळ आहे, राज्यातलं सरकार तुमच्याजवळ आहे. कांद्याची अवस्था तीच आहेत, कांद्याचे दर वाढवा तुम्ही, आम्हाला काय अडचणी विकत होतो, आम्ही शेतकऱ्यांना भाव मिळू दे, पण तुम्ही निर्यात बंदी हे करता. आता तुम्ही देखील इतर जे वस्तू जे इथं मागल्यात तुम्ही टोमॅटो ते आयात करता, म्हणजे आम्ही शेतकऱ्याच्या भा भारतातील मराठी शेतकऱ्यांना दर मिळवण्याची तुम्ही एक प्लॅनिंग करताय. आणि हे अदानी अंबानी सरकार आहे, हे मोठं ठेकेदार व्यापारी जगवणे सरकार आहे, ह्यांनी तुम्हाला भारतीय अर्थघटने मुख्य प्रमाण कणा म्हणजे शेतकरी आहे, शेतकरी जगला पाहिजे, शेतकरी विरोधी योजना आणला पाहिजे. त्यासाठी आपण म्हणतो दिवाळीमध्ये इडापिडा जाऊ दे बळीचं राज्य येऊ दे. तर हे बळीचं राज्य आणायचं असेल तर मी कळकळीचं मतदार बंधू सुज्ञ आवाहन करतो की ह्या भ्रष्ट महायुती सरकारला घालवून, या फडणवीसच्या सरकारला घालवून सर फडणवीसला पराभव करणे, सुरेशभाऊ खाडेंचा पराभव करणे, मराठा समाज असेल, महिलांचे अत्याचार असेल, शेतकऱ्यांची दुरावस्था असेल, या सर्वांचं एकमेव कारण म्हणजे देवेंद्र फडणवीस यांची कूटनीती आहे. गुजराती धार्जिणे सरकार आहे. गुजरा अनेक प्रकल्प गुजरातला नेले. सुरेशभाऊ, तुम्हाला काय वाटले बरं आपल्या सांगली जिल्ह्यात किंवा मिरज मतदारसंघात एखादा मोठा प्रकल्प आणावा? तुमची दास कंस्ट्रक्शनमध्ये मतदारसंघात किती मुलं तुम्ही रोजगार लावला, किती युवकांना हाताला रोजगार दिला, हे तुम्ही स्पष्ट करावं असं मी तुम्हाला कळकळ आवाहन करतो. तुम्ही पंधरा वीस वर्ष आमदारकी केला, वीस वर्ष आमदार किती प्रकल्प आणला, किती लोकांसाठी विधानसभेत बोलला, कुठल्या मराठा आरक्षण असेल, धनगर असेल, लिंगायत आरक्षण असेल, मुस्लिम असेल किंवा जैन समाज आरक्षण असेल, तुम्ही किती प्रश्न मांडला याचं उत्तर तुम्ही आम्हाला देणं गरजेचं आहे. पूर्णपणे तुम्ही निष्क्रिय ठरला आहे. यासाठी या निष्क्रिय आमदाराला घरी बसवणे गरजेचं आहे. त्यासाठी मी सर्व सुज्ञ बेडगमधील मतदारसंघ भगिनींना आवाहन करतो की आपल्या महाआघाडीचे अधिकृत उमेदवार माननीय श्री तानाजीदादा सातपुते यांच्या दोन नंबरला चिन्ह मशाल, या मशाल या चिन्हावर मतदान करून बेडग जे मिरज तालुक्यात त्यांचा विजय निश्चित आहे तानाजीदादांचा, त्यामध्ये बेडगचं एक मोठं योगदान असावं असं मी कळकळीचं आवाहन करून थांबतो. धन्यवाद.